मा दुखत. मित्रांनो नमस्कार, मी योगेश भोईर आणि माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण निघाले त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरी फेरीला आणि श्रावणी तिसरा सोमवार आहे. तर मित्रांनो, आपण आहे साईबाबा मंदिरातून आता आम्ही प्रस्थान करत आहे बाईक घेऊन थेट त्र्यंबक 12 वाजता आपली प्रदक्षिणा मारण्यास सुरुवात होईल. तर चला तर मित्रांनो, आपण पाहू शकतील, हे बघा आमची बाईक आहे आणि रायडर आमचे कुंदन भाऊ. तर आमची बरीचशी मंडळी पुढे गेली आहे, तर आता आम्ही पण निघाले आहेत. चला तर मित्रांनो, आता पुढे त्यांना भेटल्यावर थोडी व्हिडिओ करूया. मित्रांनो, मस्तान नाक्यावर पोहोचलेले आम्ही आता, हे बघा, आणि खाण्यासाठी गुलगुले घेतले आहेत. कुंदनचे खास आहे तिकडे. तर आता पुढचा प्रवास दाखवतो, कारण भरपूर पाऊस होता, बाईकवर मोबाईल काढता आला नाही. मित्रांनो, आपण पाहत आहे सर्व ठिकाणी हिरवगार आहे आणि छान वातावरण आहे सकाळचं. तर आता आपल्याला पण वाटेल की आपण पण निघावं, या पुढच्या वर्षी आम्हाला भेट द्या, आम्ही नेऊ तुम्हाला. मित्रांनो, हे स्टॉल आहे, त्याच्यात आपला मका मिळेल खायला आणि रानभाज्या, काकडी. फायनली मित्रांनो, आमची भेट झाली आहे मोरचुंडीच्या घाटावर आणि सर्व जेवायला बसले आहेत. हे बघा, जेवायला बसले आहेत सर्व. काय ठेवली का मला? बापरे, एकदम काकडी मिकडी. हा तांबोट आगाटलाय बापा. आणि इथे धबधबा आहे, नंतर इथे भरपूर गर्दी होते. जे पर्यटक आहेत ते इथे आंघोळ करण्यासाठी आणि थोडे फोटोशूट करण्यासाठी थांबतात. तर हा स्पॉट आहे बरोबर मोरचुंडच्या घाटावर आणि आपण पाहू शकतील तर हा टर्न आहे आणि त्यांच्या बाजूला छोटे छोटे स्टॉल लागले आहेत मक्याचे आणि रानभाज्या भेटतात इथे.
खपली का? हर हर महादेव. हे बघा, इकडे पार्किंग आहे आंबोली फाट्यावर. फायनली आपण त्र्यंबकला पोहोचले आहेत. आपण समोर पाहू शकतील प्रवेशद्वार आणि समोरच दिसत आहे ब्रह्मगिरी पर्वत. तर मित्रांनो, हे बघा, फायनली आम्ही सर्व निघाले आहेत चोर रस्त्यातून. आमच्या सर्व बाईक निघाल्या आहेत. कोणी प्रसाद कॅशर, हे बघा, सर्वांचे पैसे जमा केले आहेत. नंतर मग सकाळी उठल्यानंतर असेच पडून जातील, पैसे देणार नाही कोण. हे बघा, आता झोपलेत सर्व, झोपलेले आहेत आपली मंडळी. यो टेन्शनमध्ये आहे, यो प्रदक्षिणा मारेल का काय माहीत नाही, टेन्शनमध्ये आलाय भरपूर. ह्याला अगोदरच घाबरवलं आहे की 6-7ची प्रदक्षिणा आहे, टेन्शनमध्ये आला आहे. SK काय काय आणलं? आता दर्शनाला निघाले आम्ही आणि
ओम नमः शिवाय. जय त्र्यंबकेश्वर महाराज की जय. हर हर महादेव. भोलेनाथ की जय हो.
दर्शनाचा प्लॅन झाला, पण लाईन बघून आता थरकाप झाला आहे, कारण आम्हाला 12 वाजता प्रदक्षिणा मारायची आहे. तर इथेच 4 ते 5 तास जातील लाईनमध्ये. आता विचार मार तरी फिरला तर बघूया आपण कितपर्यंत लाईन गेली आहे. ते पाऊस येतील बघा, किती पूर्ण त्या लाईन आहे पाठीमागे. ही पूर्ण लाईन आहे ती दर्शनाची पाठीमागे. लाईन इथं इकडनं स्टार्ट झाली आहे दर्शनाची.
जर आता तिला तिला
हे बघा, किती मोठी लाईन आहे बघा. दर्शनाच्या लाईनमध्ये उभे राहिल्यात. चर्चा ऐकू, चर्चा आपण यांची.
10 वाजता राहिलेलं संध्याकाळी.
चर्चेला उधाण आलेलं आहे.
रात्री 6:30ला मंदिरावर.
पुन्हा तुझं काय मत आहे?
माझं
तुझं मत काय आहे?
मत आहे की आपण रात्री प्रदक्षिणा करणारच आहेत, बरोबर? तो शंकराच्याच प्रदक्षिणा करणार, आंघोळ वगैरे करून. म्हणून माझं मत आहे की आपले दोन ते मठ आहेत ना, त्या मठामध्ये जाऊन येऊन दर्शन घेऊन येऊ, असं माझं मत आहे. तुमची इच्छा काय असेल?
आता इकडे 5 तास, 5 तास जातील लाईन माझ्या तर 5 तास, 5 तास आहे, एवढी गर्दी आहे.
याला गेले ना पंढरपूरला.
लाईन सोडवायला आहे, तर दुसरी लाईन लागली आहे इथे.
पाऊस बघशील हे बघा, दुसरी लाईन आहे आणि दुसऱ्या लाईनीमध्ये आता उभे राहिले आहेत.
7 वाजता 7.
हा 7 वाजू द्या, 8 वाजू द्या, बघू नका काय. जोरदार पाऊस लागलाय. आम्ही मंडपामध्ये बरोबर गेले आहे आणि हर हर कुंदन भाऊचे भविष्यवाणी खरी चढली की पाऊस आपल्या मंडपात येईल आणि पाऊस येणार आहे.
आणि दुसऱ्यांना 9 तास झाले ना, आपलं 2.5 तासाच्या आत दर्शन.
तर हा आरजे वाघ हर महादेव. बघा आता आम्ही एकाला विचारलं तर 7 तास लागले होते. कुंदन भाऊने सांगितले 2.5 तासात आपण बाहेर निघू.
हा
तर मित्रांनो खरी लाईन चालू झाली आहे. बघा किती गर्दी, आता मेन लाईन चालू झाली आहे. बघा टोपीवाली सर्व महिला मंडळ दिसत आहे आणि एक ग्रुप आलेला आहे मोठा, पुरुष आणि महिला आहेत. एक कलरच्या टोप्या घेतल्या आहेत.
VIP line. नाही नाही, देवा टाकीताना काही वाईट नाही टाकवा, जे आहे तेच टाकवा. कारण चांगली माणसं बघतात, वाईट वाईट नाही आपला ब्लॉग बघतात. हा. दर्शनासाठी आतून चाललेली माणसं घुसायला लागली. त्याला पाहू.
फायनली आमचं 3.5 तासानंतर दर्शन झालं आहे आणि बाहेर पण भरपूर गर्दी आहे आता. ह्या गर्दीमुळे दर्शनाला इतकं वेळ लागली कारण सर्व भक्त आहेत आणि त्यांना व्यवस्थित दर्शन मिळावं. व्यवस्थित झालं दर्शन. हर हर महादेव. मित्रांनो रात्रीचे 2:30 वाजले आहेत आणि आम्ही आले आहेत कुशावती कुंडावर आंघोळ करण्यासाठी. नंतर प्रदक्षिणा जाणार आहेत. एवढी गर्दी मा दुःख.
अहच जावा ना, हे वर्षभर भेटला पहिला तहा सोडवला जावा, वेगळंच हटवा, झोपून जावा.
हर हर महादेव. आणि प्रदक्षिणाला चालू झाले, आप पाहू शकतील भरपूर पब्लिक आहे. शिवभक्त भरपूर आहेत आणि लाखोच्या संख्येने शिवभक्त येतात तिसऱ्या सोमवारी. तर आम्ही पण लेट झालेलं आहे भरपूर. चला तर बघूया आता.
खूप गर्दी. जिथे मिळेल तिकडनं जा रस्ता आम्ही बनवतात. हो, मित्रांनो, चल. येईल. त्याला मिळेल खाली उतर. हर हर ओम नमः शिवाय. दर्शन फक्त हात लाव बस नंदीला लटकले मध्ये तेच मी निघालं तीन बाजू. मित्रांनो, लाखोंच्या संख्येने पब्लिक आहे. शिवभक्त आपण पाहू शकतो, भरपूर गर्दी आहे. दर्शनासाठी पण पाठीमागे प्रत्येक जण दर्शनासाठी लाईन आहे. कोणाला आतमध्ये जाऊन देत नाही आणि हे बघा, पूर्ण मागे फुल केलंय. रस्ता छोटा आहे. हर हर महादेव. बघा गर्दी. येल्लो.
या माऊली या. माऊली, पायावर गरम पाण्याची धार धरा, औषधी तेलाने मालिश करून घ्या. पायाला जखम झाल्या असल्यास पट्टी बांधून घ्या. आयुर्वेदिक बल्ल्याचा प्रसाद घ्या. या माऊली या. माऊली, पायावर गरम पाण्याची धार धरा, पट्टी बांधून घ्या. आयुर्वेदिक बल्ल्याचा प्रसाद घ्या. या माऊली या. माऊली, पायावर गरम पाण्याची धार धरा, औषधी तेलाने मालिश करून घ्या. पायाला जखम झाल्या असल्यास पट्टी बांधून घ्या.
तुलाच आहे. कुठं चहा आहे ना? नाश्त्याच्या आशेमध्ये आलो पण नाश्ता काय भेटला नाही. चहाने भागवा लागते. भरपूर त्यावेळेला शिवभक्त आहेत, गर्दी भरपूर आहे. तर नाश्ता संपून गेला आहे सर्व ठिकाणी. बघूया आता पुढचा एक स्टॉप आहे, तिकडे नाश्ता असतो, तिकडे भेटला तर नशीब.
नाही, त्यांचं संपलं म्हणून इकडे खपताय ना.
हा,
उलट अजून बनवायला लागले.
मित्रांनो, फेरी पूर्ण झालेली आहे आणि 3 वाजता निघालेले, तर 9:15 वाजले, म्हणजे 6 तासानंतर आमची जी फेरी पूर्ण झालेली आहे. आणि आपण पाहू शकतील तर अजूनही गर्दी भरपूर आहे. हे बघा, अजून बरेच जण फेरी मारायला आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर नक्की कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहून पाठवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.